नमस्कार. भूमी आता रागिणीला विचारत असते की आत्या तुम्ही कुठे गेलेला आहात? त्यावर रागिणी सगळे काही उत्तरं बरोबर देते. आता भूमीचा विश्वास बसत नसतो पण नाईलाज असतो. भूमी आता रागिणीच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला भाग पडत असते. आता भूमी शांत असते. तेवढ्यात तिथे पौर्णिमा येते. पौर्णिमाला बघून भूमीचं रक्त खवळतं. भूमी पौर्णिमाकडे जाते आणि म्हणते, काय गं पौर्णिमा, माझ्या आकाशवर जीवघेणा हल्ला झाला तो तूच केलास ना? त्यावर पौर्णिमा म्हणते, नाही, जर तो मी केला असता तर मला आनंद झाला असता. आणि आकाशला ना भूमी असं मला एका झटक्यात मारायचं नाही आहे, त्याला असं तडफडत तडफडत मारायचं आहे मला. त्याने माझ्या नवऱ्याचा खून केला आहे, त्याचा बदला मला घ्यायचाच आहे आणि तो घ्यायला मला आवडेलच, पण काश तो मी केला असता तर. आणि तो हल्ला जो कोणी केला ना त्याने खूपच चांगलं काम केलेलं आहे. तेव्हा ते सगळं रागिणी ऐकत असते. आता रागिणी बघते बघते तर काय, चक्क शिडीवरून आकाश खाली येत आहे आणि आकाश हे सगळं ऐकत आहे, आकाश खाली बघत आहे. त्यामुळे रागिणी नाटक करत आता पौर्णिमाकडे जाते आणि म्हणते, हे पौर्णिमा, काय बोलतेस तू? त्यावर पौर्णिमा म्हणते, आई तुम्हीसुद्धा असं बोलताय? त्यावर रागिणी आता काय बोलणार, ती हळूच पौर्णिमाला इशारा करते. पौर्णिमा इशारा समजते आणि गपचूप राहते. आकाश सगळं बघत असतो. त्यानंतर रागिणी म्हणत असते, पौर्णिमा हे तुझं असं वागणं आहे ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं हे घरच सोडून कुठेतरी लांब निघून जावं, पण काय करू, मला आकाशने इथे राहायला भाग पाडले. आकाशने मला गळ घातले म्हणून मी इथे राहते, नाहीतर मला इथे राहण्यात काही इंटरेस्ट नव्हता. आता प रागिणी पुन्हा नाटक करू लागते. रागिणी म्हणते, मला ना खरंच वाटतं हे घर सोडून कुठेतरी लांब निघून जावं, शांततेत आयुष्य जगावं, काय राहिलं नाही आयुष्यात आता, आता शांतता हवी मनाला, असं रागिणी बोलत असते. तेवढ्यात आकाश खाली येतो. आकाश म्हणतो, काय बोलते आत्या तू, आत्या तू आम्हाला हवी आहेस, तू कुठे चाललीस? त्यावर आता रागिणी म्हणते, काय करू रे, आता तुझ्यावर जो हल्ला झाला ना त्या संदर्भात भूमी माझ्यावर आणि पौर्णिमावर आरोप करते. आता ते आरोप आम्हाला सहनसुद्धा होत नाही, आम्ही तुला खरंच मारू का? त्यावर आकाश आता रागिणीला बोलतो, अगं आत्या सोडून दे, असं काय विचार करू नकोस. त्यानंतर रागिणी म्हणते, अरे पण तू भूमीला काही बोलू नको, भूमी जे काही म्हणते ना ते काही चुकीचं नाही, ती तिच्या नवऱ्याची सेफ्टीच बघणार ना, आणि तिलासुद्धा वाटणार ना तिचा नवरा एकदम व्यवस्थित राहावा, त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, ती तुझ्या काळजीपोटीच करते आणि तुझ्यावर हल्ला झाला हे तर खरंच आहे ना. आता रागिणी मुद्दामच भूमीपुढे हात जोडते आणि म्हणते, अगं तो हल्ला मी केलेला नाही आहे, मी खरं सांगते, आणि तुला असं वाटत असेल तर मी हे घर सोडूनसुद्धा जायला तयार आहे, कुठेतरी लांब निघून जाईल. त्यावेळी आकाश म्हणतो, अगं आत्या असं बोलू नकोस. आता आकाश हा आत्याला सांभाळत असतो. तेवढ्यात रागिणी आत्या मुद्दामच आणखीनच नाटक करते आणि भूमीचे पाय धरायला जाते. त्यावर आकाश आता रागिणीला उभी करतो आणि म्हणतो, जाऊ दे आत्या सोड, आणि मला सांग भूमी, आकाश म्हणतो, मला सांग भूमी, तुला रागिणी आत्या संदर्भात काही मोठा पुरावा आहे का तुझ्याकडे? त्यावर आता भूमी शांत बसते. आता रागिणीने तिचा डाव खेळलेला आहे आणि त्यात भूमी आता विचार करत आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.